हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत चवळीची झणझणीत अशी रस्सा भाजी आणि तरीदार होते, खूप मस्त लागते. ही बघा एक वाटी चवळी घेतली आहे मी, याला दोन ते तीन तास भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये आणि मस्त भिजली. हे बघा साल पण निघते आणि नखाच्या साहाय्याने तोडलं तर ही चवळी तुटते, पण मस्त भिजली आपली चवळी. आता याला धुवून घेऊन व्यवस्थित एका डब्या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते. आणि हे बघा एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला होता साल छिलून, तो पण यामध्ये कुकरला लावून देते. तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. ति तिकडे शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला इकडे मसाला भाजून घ्यायचा आहे. एक तवा ठेवला मी लोखंडाचा, त्यामध्ये अंदाजे मी खोबरं घेतलं आहे. तुम्ही पाहिजे तर ओलं नारळ पण वापरू शकता. आणि चवळीची भाजी म्हणजे खूप सारं फायबर्स, प्रोटीन, जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्या त्या सर्वांसाठी प्रोटीनचा खूप मोठा साठ जो काही पुरवठा आहे तो चवळीच्या माध्यमातून होऊ शकतो. तर आठवड्यातून एकदा तरी चवळीची भाजी किंवा चवळीची उसळ, मटकी काय खाय असेल ती तुम्ही नक्की खा. आणि यामुळे जी काही बद्धकोष्ठता, तुमच्या आतड्याचे जे काही आजार आहेत किंवा आतड्याचं आरोग्य सुधारण्यास मदत होते, वजन कमी करण्यास पण चवळी खूप फायदेशीर आहे. असे भरपूर फायदे आहेत चवळीचे. हे बघा अशा पद्धतीने लालसर असं आपल्याला खोबरं भाजून घेऊन घेतलं आहे. आता सर्व काढून घेतलं आहे मी एका प्लेटमध्ये. आता यानंतर ना पातळ असा बारीक उभा चिरलेला कांदा टाकून घेते. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेऊन तो पण टाकून घेते मी. सर्व कांदा टाकून झाला. नंतर यामध्ये आल्याचा तू एक इंच तुकडा घेतलेला तो पण बारीक चिरून टाकला आहे मी. नंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेणार आहे. हे बघा पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. मसाला कांदा भाजताना काय टाकायचं, कारण यामध्ये जो काही लसणाचा उग्रवास असतो तो निघून जातो आणि हे पण व्यवस्थित भाजले जातात, त्यामुळे याचा फ्लेवर पण खूप मस्त येतो. त्यासाठी नक्की कांदा भाजतानाच लसूण पण आणि अद्रक पण टाकून बघा. आणि कांदा परतत नसेल जास्त तर थोडंसं तेल टाकून व्यवस्थित परतून घ्या. हे बघा अशा पद्धतीने मी कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून घेतला आणि त्यामध्ये एक टोमॅटो मीडियम आकाराचा तो पण ठेवून घेतला आहे. तो पहिलं मी खोबरं वाटून घेणार आहे, नंतर ना कांदा आणि टोमॅटो एकसाथ वाटून घेतला आहे. आणि कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. नंतर एक तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे आणि यामध्ये जो आपण मसाला वाटला होता ना तो टाकून घेतला आहे. हे बघा अशा पद्धतीने सर्व मसाला टाकून झाला माझा आता. आणि जितकं शक्यतो कमी होईल तितकं पाणी वापरा मश मसाला वाटताना, कारण मसाल्यामध्ये जर जास्त पाणी टाकलं ना की काय होईल, मसाला शिजायला वेळ जास्त लागेल, त्यामुळे आपला मे आपली मेहनत पण जास्त होईल, कारण मसाल्याकडे लक्ष देण्यामध्ये बाकीची कामं राहून जातील. त्यासाठी मसाला शक्यतो कमी पाण्यामध्येच वाटा.
हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. जो शक जोपर्यंत मसाला आपला पूर्ण कोरडा होणार नाही, यातला पाण्याचा अंश कमी होणार नाही, तोपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित भाजायचा आहे. आणि त्यातलं तेल जो जोपर्यंत रिलीज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मसाल्याला चांगलं मस्त असं खमंग वास येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं मसाला बघा पूर्ण कोरडा झाला आणि त्या त्याच्या साईडने जे काही तेल आहे ते रिलीज होत आहे आणि यामुळेच तर्री खूप छान येते. हे बघा, काळं तिखट टाकलं, एक लाल काश्मीरी मिर्च पावडर टाकली, गरम मसाला आणि हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले हे सर्व जिन्नस. आणि याला एक मिनिटभर आपण परतून घेऊया आणि गरज पडली तर थोडंसं गरम पाणी टाकून घ्या. हे बघा, किती मस्त तेल सुटलं आणि आपले जे काही आपण कोरडे मसाले वापरलेत ते पण यामध्ये व्यवस्थित भाजून झालेत. हे बघा, मी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाणी वापरलात ना काय होईल, तुमच्या भाजीला कुठलीही भाजी असो तुमच्या भाजीला तर्री खूप मस्त येईल. आणि एक मिनिटभर मी झाकण ठेवून घेणार आहे आणि मसाला आपला मस्त भाजेल आणि मसाला भाजेपर्यंत आपल्या व्यवस्थित त्याला सतत म्हणजे झाकण ठेवलं आहे मग त्याकडे दुर्लक्ष करू नका, सतत त्याला पाहत राहा आणि परतत राहा. कारण काय होईल, तुम्ही इकडे झाकण ठेवलं आहे आणि थोडंसं वाटलं तर पाणी जास्त टाका आणि झाकण काढून पाहत राहा थोड्या थोड्या वेळाने. हे बघा, आपला मसाला व्यवस्थित किती मस्त तर्री, आत्ताच तर्री किती छान दिसते बघा आणि कलर पण खूप सुरेख आला आहे. आणि जी चवळी शिजवलेली ना मी कुकरच्या डब्यातली, कुकरची पूर्ण हवा गेल्याच्या नंतरच चवळीचा चवळी बाहेर काढून घ्यायची. हे बघा, चवळी पण मस्त शिजली होती, मी टाकून घेतली. आणि मी बटाटे काय केलेले थोडे पहिलंच बाहेर काढून घेतलेले, कारण चवळीसोबत बटाटे जास्त शिजतील म्हणून. मग नंतर टाकून घेऊन तुम्हाला पाहिजे तितका रस्सा करू शकता तुम्ही. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकून एक मिनिटभर झाकण ठेवून दिलं आणि एक उकळी काढून घेतली. हे बघा, आपली भाजी मस्त अशी खायला तयार आहे आणि भातासोबत, भाकरीसोबत आणि इवन तांदळाच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. माझ्याकडं कोथिंबीर नव्हती म्हणून मी कसुरी मेथी टाकून घेतली आहे. तुम्ही कोथिंबीर असेल तर ती टाकून घ्या, खूप मस्त लागते ही भाजी. आणि बघा, एका वाटीत काढून घेते, तरी पाहू शकता तुम्ही किती छान आली आहे, एकच नंबर झालेली भाजी. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही भाजी आवडली, तुम्ही करून बघितली आणि ही भाजी आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती सुरेख दिसते ना आपली भाजी. न आवडणारे किंवा पहिल्यांदा खा खाणारेसुद्धा याला खूप आवडीनं खातील.
तर नक्की ट्राय करून बघा. आठवड्यातून एकदा तरी चवळीची भाजी खा, कारण काय होईल, तुमच्या म्हणजे कडधान्य पण खाल्ले जातील आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर्स युक्त असतात. त्यामुळे कसं ते खाल्ल्याने आपल्या शरीरात जे काही कमतरता असेल किंवा जे काही तुम्हाला पोटाचे आजार असेल ते पण कमी व्हायला मदत होईल. आणि तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तरी पण तुम्ही याची मटकी उकडून पण खाऊ शकता, उसळ करून खाऊ शकता आणि भाजी करून खाऊ शकता. तर नक्की लाईक करायला विसरू नका. Thank you.